नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
तासमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रासाठी 24 तास या कार्यक्रमामध्ये आज आपण एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे की प्रशिक्षणामधून स्वतःचं करिअर कसं घडवायचं आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी, स्वयंरोजगारासाठी प्रत्येकजण हा प्रयत्न करत असतो आणि त्याच प्रयत्नाला कुठंतरी यश संपादन करण्यासाठी जो पाठबळ जे आहे, हे पाठबळ ज्याच्या माध्यमातून मिळत आहे. कारण आज आपण पाहतो की महिला वर्गांसाठी जे जे काही उपक्रम आहेत, जे काही योजना आहेत आणि त्या महिला वर्गांना कुठंतरी दोन पैशाचा आधार मिळावा, त्यांना कुठंतरी रोजगार उपलब्ध व्हावा, त्यासाठी स्किल डेव्हलप व्हावं, याच्यासाठी एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या स्टुडिओमध्ये आलेलं आहे. आपण त्यांची ओळख करून घेऊया. मॅडम नमस्ते, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी ऑरेंज स्किल फाउंडेशनची सचिव संस्थापक पूजा चंद्रकांत देशमुख. तसेच संस्थेच्या अंतर्गत माझं स्कूल आहे ऑरेंज ब्युटी स्कूल बारामती. शाळेची मी प्रिन्सिपल आहे आणि त्याच्याच अंतर्गत आमची कंपनी पण आहे ज्याच्यामध्ये आम्ही कॉस्मॅटिक प्रोडक्शन करतो. तर ऑरेंज एलिगन्स हे कंपनीचं नाव आहे, तर त्याची मी CEO आहे.
ऑरेंज जे फाउंडेशन आहे तर याच्या अंतर्गत जे आपण स्कूल चालवता किंवा ब्युटी पार्लर चालवता, तर या स्कूलच्या माध्यमातून आपण काय प्रोग्रेस करता, म्हणजे काय विद्यार्थ्यांना काय देता?
तर आपल्या ऑरेंज स्कूलमध्ये अगदी बाहेरगावून म्हणजे आपल्या बारामती तालुक्यातून पुणे जिल्हा, सोलापूर, नगर, माळशिरस, फलटण म्हणजे आसपासच्या पंचक्रोशीतून 4-5 जिल्ह्यांमधून आपल्याकडे वेगवेगळे क्षेत्रातले वेगवेगळ्या वयोगटातल्या विद्यार्थिनी येत असतात. तर आपण त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणजे कसं, जर काहींना पार्लरचे कोर्सेस करून घरातून पार्लर सुरू करायचे असतील किंवा काहींना फ्रीलान्सर म्हणून काम करायचे किंवा कोणाला स्वतःचं स्टुडिओ ओपन करायचे, स्वतःची अकॅडमी ओपन करायची, तर आपण आपल्याकडे आलेल्या स्टुडंटला ज्ञान तर देतोच, म्हणजे पार्लरबद्दल शिक्षण देतो, मेकअपबद्दल शिक्षण देतो, वेगवेगळ्या विविध प्रकारचे. बरं, हे स्कूल आहे तर त्याच्या अंतर्गत आपल्याकडं अगदी विविध प्रकारचे कोर्सेस आहेत. मग शिक्षण तर देतोच, पण इथून शिक्षण घेऊन गेल्यानंतर बायकांनी आपलं स्वतःचं कसं इंडिपेंडंट बनायचं ह्या गोष्टीसुद्धा आपण त्यांना म्हणजे आज तुम्ही पाहत असाल की सोशल मीडियावरती इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्यावरती आपण बिझनेस कसा ग्रो करायचा हेही आपण मूलभूत शिक्षण त्यांना देत असतो. आणि आज हे काळाची गरजच बनलेली आहे. मग आपण हे सर्वांगीण विकासासाठी आपल्या शाळेच्या मार्फत आपण सगळ्या विविध वयोगटातल्या महिलांसाठी आपण कार्य करतो.
ऑरेंज स्किल फाउंडेशन ही जी संकल्पना आहे ही आपल्याला कशी सुचली?
तसं पाहिलं तर माझा आणि ह्या फील्डचा काही संबंध नव्हता. मी एक सायन्सची स्टुडंट आहे. माझं 11वी 12वीपर्यंत सायन्समधून एज्युकेशन झालेलं आहे आणि मी एक IT engineer आहे. कम्प्युटर सायन्समध्ये शिक्षण घेऊन मी ITमध्ये जॉब करत होते. पण हे करत असताना म्हणजे स्वतःला व्यवस्थित राहण्याची सवय आहे, त्यामुळे ह्या क्षेत्राचं पहिल्यापासून अट्रॅक्शन आहे. आणि त्यानंतर हे करत असताना हे जाणवलं की आपण ह्या क्षेत्रामध्ये उतरून ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे. त्यामुळं ITमधला जॉब सोडून मी ह्या क्षेत्रामध्ये 2017मध्ये बारामतीमध्ये मी पहिलं माझं स्टुडिओ चालू केलं. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की बारामती हे माझं मूळ गाव नसताना सुद्धा मी इथे राहण्याचा म्हणजे माझा डिसिजन होता आणि आज 10 वर्ष होत आहेत आणि मी माझ्या डिसिजनवरती ठाम आहे. आणि मी एक सक्सेसफुली, मी तर सक्सेस झालेच, पण माझ्यापर्यंत येईल त्या प्रत्येकीला सक्सेस करण्याचा माझा प्रयत्नसुद्धा मी सिद्ध केला.
आपल्या स्किल फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही कोर्सेस असतात हे नेमके कोर्सेस कोणते असतात?
आपल्या स्किल फाउंडेशनच्या अंतर्गत आपलं स्कूल आहे, तर स्कूलच्या अंतर्गत आपले प्रायव्हेट कोर्सेससुद्धा आहेत. प्रायव्हेट कोर्सेसमध्ये बेसिक पार्लरचे कोर्सेस आपण शिकवतो, ॲडव्हान्स पार्लर कोर्सेस आपण शिकवतो. त्यामध्ये अगदी तुम्हाला बेसिक गोष्टींपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं नॉलेज दिलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी कशा हँडल करायच्या, बरं त्याचा स्किनवरती काय उपयोग आहे, त्या स्किनवरती काय इफेक्ट करतात, किंवा तुमच्याकडे कुठलं कॉस्मेटिक आहे आणि त्यामध्ये कुठले इन्ग्रेडियंट आहेत आणि ते स्किनवरती कशा प्रकारे वर्क करतात, तर साईड इफेक्ट कुठले आहेत किंवा त्याचे इफेक्ट्स कशा पद्धतीने जाणवू शकतात, हे शिकवणारे आपले मूलभूत ज्ञान देणारे आपले कोर्सेस आहेत. मग त्यामध्ये आपण बेसिक टू ॲडव्हान्स असे वेगवेगळे कोर्सेस ठेवलेले आहेत. त्यानंतर अजून प्रायव्हेट कोर्सेसमध्ये बोलायचं झालं तर आपला मेकअपचा डिप्लोमा कोर्ससुद्धा खूप चांगल्या प्रकारे चालतो. विविध प्रकारचे हेअरस्टायलिंगचे कोर्सेस आहेत आणि हे सगळे कोर्सेस माझे आउट ऑफ स्टेट झालेले आहेत. म्हणजे मी हेअरस्टाईलचा कोर्स जर तुम्ही घ्याल तर हेअरस्टाईलचा कोर्स मी दिल्लीमधून पासआउट झालेले आहे. डिप्लोमा कोर्स मी दिल्लीमध्ये केलेला आहे. मेकअपचं जर पाहाल तर मी सुरतमध्ये डिप्लोमा कोर्स त्याचा केलेला आहे. स्किन ॲस्थेटिकमध्ये म्हणजे जसं की आता सध्या चाललेलं आहे हायड्राफेशियल म्हणजे काय आहे, मग हायड्राफेशियलसारखे कोर्सेससुद्धा मी सुरतमध्ये केलेला आहे. म्हणजे बाहेरून माझ्या प्रत्येक स्टुडंटला बाहेर जाऊन शिकणं शक्य नाही आहे, पण काय योग्य आहे, जगात काय चाललंय ते मी घेऊन इथपर्यंत आणू शकते. मग बारामतीसारख्या ठिकाणी मी प्रत्येक नवीन गोष्ट आणून माझ्या स्टुडंटला देण्याचा प्रयत्न करते. हे झाले प्रायव्हेट कोर्सेस. त्यानंतर आपण ABTC कोर्सेसकडे जाऊया. आता सध्या मला सांगायला आनंद होतोय, तुमच्या प्लॅटफॉर्मवरती मला बोलायला भेटते की ABTC सारखा मी इंडिया प्लॅटफॉर्म लेवलचा जो कोर्स आहे तो मी बारामतीमध्ये आणलेला आहे. नुसता कोर्सच आणला नाही तर त्याचं मी एक्झाम सेंटर आणलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत एक प्रथा होती की ABTC इथं लेक्चर घेणार, ज्यांचे ABTC झाले ते लेक्चर घेणार, त्यांच्या मुली पुण्या ठिकाणी जाऊन किंवा मुंबई ठिकाणी जाऊन एक्झाम देणार. तर आता तो मुलींनाच केला. पण आसपासचे म्हणजे जे समाजातले लोक काय म्हणतील, तर लोक मला म्हणायचे की तू इंजिनियर होऊन ह्या क्षेत्रात कशाला, तू पार्लरवाली का बनतीये? म्हणजे अशी संकल्पना आहे समाजात की पार्लरवाली म्हणजे दुय्यम. मग मला ही संकल्पना खोडून काढायची. त्यासाठी मी आज मला सांगायला आनंद होतो की मी ज्यावेळेस बॅच घेत असते, मी ज्यावेळेस शिकवत असते, माझं काम 8-10 वर्ष झालं, लोक पाहतायत, लोकांना आवडते. तर माझे स्टुडंटसुद्धा, म्हणजे एक आता इथेच बसलेली आहे माझी एक स्टुडंट, तिची फार्मसी झालेली आहे, ती माझ्याकडे येते, ती पार्लरचा कोर्स करते. एक जण स्टुडंट आहे खाली जी मेकअपच्या क्लासला तिने जॉईन केले, त्यांचं स्वतःचं ME झालेलं आहे, म्हणजे इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या त्या आहेत, ME electrical आहेत त्या, त्यासुद्धा माझ्याकडे क्लास येतात. तर मला हे सांगायला फार आनंद वाटतो की मी वेल एज्युकेटेड लोकांना ह्या फील्डकडे अट्रॅक्ट करते आणि एक ॲस्थेटिक ब्युटिशियन समाजाला देण्याचा प्रयत्न करते.
ग्रामीण भागामध्ये जो ब्युटी पार्लर हा विषय असतो हा कमी प्रमाणात असतो, तर त्याच्यामध्ये समुपदेशन तसं ब्युटी पार्लरमध्ये नेमकं कोणतं केलं जातं की ग्रामीण भागातील जे काही तरुण वर्ग असतो, मुली असतात, तर यांना जे काही आरोग्याविषयी याच्याविषयी जशी आई समुपदेशन करते तसं आपण कोणत्या पद्धतीने करू शकता का?
हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही पाहायला गेलात तर ग्रामीण आणि शहरी भागात तशी तफावतच आहे. म्हणजे मुलींचं आणि आईचं नातं ग्रामीण भागात थोडंसं कमी असतं. म्हणजे ग्रामीण भागातल्या मुली थोड्याशा लाजाळू असतात, आईला पटकन कुठली एखादी गोष्ट सांगत नाही. तसं शहरी भागात तसं नाही आहे, कमीत कमी आईशी बॉन्डिंग मुलींचं चांगलं असतं. तर मी ज्यावेळी विविध शाळा कॉलेजेसवरती मी गेस्ट लेक्चर घेत असते तर तिथं माझा महत्त्वाचा मुद्दा हाच असतो की सेल्फ हायजीन, म्हणजे मुलींनी सेल्फ हायजीन कसं ठेवायचं. तर आम्ही आमच्या स्किल फाउंडेशनच्या अंतर्गत हे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतो की मुलींनी स्वतःचं स्वतः कशी काळजी घ्यायची, कुठल्या मूलभूत गरजा आहेत ज्या मुलींनी वारंवार पाळल्या पाहिजेत. जर पाहायला गेलं तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की मुली काय करतात, सुंदर प्रत्येकीला दिसायचं असतं, पण असंच कुठल्या तरी चुकीच्या ठिकाणी जायचं, कुठून तरी इंटरनली काहीतरी ओरली काहीतरी टॅबलेट्स घ्यायच्या, ते खायचं, जसं की ओमेगा 3 वगैरे सारख्या टॅबलेट्स असतात. पण तुम्ही म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्या गोळ्या घेतल्या, म्हणजे इंटरनली तुम्हाला गोरं व्हायचंय म्हणून तुम्ही म्हणजे रक्तशुद्धीकरणासाठी काही ब्युटिशियन देतात. मी पाहिले बऱ्याच वेळा माझ्याकडे मुली येतात आणि मी एक डोळ्यासमोर असं उदाहरण पाहिलेलं आहे की ओमेगा 3च्या कॅप्सूल घेतल्या आणि त्याचा साईड इफेक्ट त्यांच्यावरती झाला आणि त्यांना ब्रेस्ट कॅन्सरसारखा आजार झाला. मग जीवनाचं होतंच नव्हतं होऊ शकतं जर आपण ॲस्थेटिक नसू, आपल्याला ह्या क्षेत्रातलं माहिती नाही आणि आपण ओरली एखादी गोष्ट देतोय, तर मग ह्या ग्रामीण भागात फार हा आपल्याला फरक पाहायला भेटतो. म्हणजे जसं की मुलींना, किशोरवयीन मुलींना पिंपल्स वगैरे येण्याचा प्रॉब्लेम असतो. मग पिंपल्स आल्या, मला छान दिसायचे, मला ते पटकन गेल्या पाहिजेत, मग एखाद्या पार्लरमध्ये गेले, मग पार्लरमध्ये सांगायचं, चेन मार्केटिंगचा बिझनेस असतो बघा, पार्लरवाल्या बऱ्याच जणी करतात. तर मला असं वाटतं की ते नाही केलं पाहिजे पार्लरवाल्यांनी, कारण चेन मार्केटिंगवाल्यांना ते विकायचंच असतं. आणि मला असं वाटतं मी सर्व्हिस सेक्टरमध्ये आहे, मी कुठली गोष्ट सेल करायला बसले नाही, प्रोडक्ट सेलिंगचा माझा बिझनेसच नाही आहे, मी सर्व्हिसच द्यायला पाहिजे. माझं सर्व्हिस सेक्टर आहे, तर मी सर्व्हिसच द्यायला पाहिजे. तर माझी अशी कळकळून विनंती विनंती आहे ग्रामीण भागातल्या महिलांना, मुलींना आणि ब्युटिशियनला सुद्धा की ओरली असल्या अशा कुठल्याही गोष्टी घेऊ नका की ज्याने तुमच्या हेल्थवरती त्याचा बॅड इम्पॅक्ट पडेल.
येणाऱ्या पिढीला, महाराष्ट्रातील जी तरुण पिढी आहे, यांना आपण काय संदेश देऊ शकता?
हां, मला खूप छान संदेश द्यायचा आहे. कारण मी ब्युटी क्षेत्रात काम करत असताना माझ्यासमोर एका वयोगटातला म्हणजे स्टुडंट एका वयोगटातल्या नसतात. काही जणी 17-18 वर्षाच्या असतात, काही जणी 50-55 वर्षाच्या असतात, काही 30-35 वयाच्या असतात. म्हणजे लहान मुलींच्या वयोगटातले त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात. 20 ते 25 वर्षाच्या वयोगटातले प्रॉब्लेम वेगळे असतात. 35 ते 40च्या वयोगटातले प्रॉब्लेम्स वेगळे असतात. पण ज्यावेळी मी सगळ्या मुलींच्या तक्रारी ऐकून घेतल्या गेल्या 10 वर्षात, की क्लासला येताना मॅडम हा अडथळा आला, क्लासला जाताना मॅडम तो अडथळा आला, हे फील्ड निवडताना मॅडम हे अडथळा आला. तर मला बऱ्याच वेळा हे जाणवलंय की घरातून एका बाईला एक बाईच विरोध करते. मग माझं हे कळकळीने सांगणं आहे महिलांना की एखादी बाई पुढे येते आणि काहीतरी करते तर तुम्ही तिला म्हणजे नाही फुल ना फुलाची पाकळी, म्हणजे आता ही बाहेर जाते तर मी हिचं काम का करू, किंवा ही बाहेर जाते तर मग ही स्वतः इतकी हुशार का, मी घरात राहते तर मी घरातली कामं करते. तर अपॉर्च्युनिटी जर आपल्या शेजारच्या व्यक्तीला भेटत असेल, आपल्या जावेला भेटत असेल, नंदेला भेटत असेल, म्हणजे घरातून कुठलंही XYZ नातं आपल्या मुलीला भेटत असेल. समजा एखादी नात चालली आहे तर तिला आजी अडवणार की बाहेर जायचं नाही, मुलींनी काही करायचं नाही. समजा एखादी जाऊ चालली आहे तर तिची जाऊ किंवा सासू म्हणणार की जायचं नाही, घरातली कामं राहतात. मग एक एक वेळ एखादा म्हणजे जरी संस्कृती पुरुष प्रधान असली तरी पुरुष एखाद्या वेळ एखाद्या महिलेचं म्हणणं मान्य करतो, पण बाई ते लवकर ॲक्सेप्ट करत नाही. तर माझं फक्त महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला, जुन्या पिढीला, महिला वर्गाला सगळ्यांना एकच सांगणे, कळकळीने सांगणे की महिलांनी महिलांसाठी उभं राहा, त्यांच्या विचारांचा आदर करा, त्यांच्या कर्तव्याचा आदर करा आणि एकमेकींना थोडासा सपोर्ट करा. एक माणूस.
याच्यामध्ये आपण पाहिलं की एक महिला दुसऱ्या महिलेसाठी कशी एक तळतळीची विनंती करत आहे. कारण याच्यामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या विकासासाठी जी लोक कामं करतात तर याच्या माध्यमातून प्रत्येकाला रोजगार तर मिळणार आहे, परंतु ब्युटिशियन जसं ब्युटी पार्लर क्षेत्र असेल तर याच्यामधून सुद्धा समुपदेशन केलं जातं की आरोग्याचं असेल किंवा स्वयंरोजगाराचं असेल, ते आपण या आजच्या मुलाखतीमध्ये पाहिलेलं आहे. मॅडम, आपण आमच्या स्टुडिओला भेट दिली त्याबद्दल चॅनलच्या वतीने आपले धन्यवाद.